तोंडाला कधीकधी थोडीशी दुर्गंधी येते, कसा तरी वास येतो, सगळ्यांसमोर बोलताना थोडंसं ऑड वाटतं. असं जर का होत असेल तर हे नक्की वास येण्याचं कारण काय आहे किंवा हे तोंडाची दुर्गंधी म्हणजे कशामुळे, तर हे सगळं आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर काश्मीरा जोशी आणि सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर हे तोंडाला दुर्गंधी येणे म्हणजेच बॅड ब्रेथ, ह्याला Halitosis असंही म्हणतात. तर हे कशामुळे होतं, तर त्याचे बऱ्याचदा 90% वेळा कारणं ही आपल्या तोंडामध्येच लिमिटेड असण्याची शक्यता जास्ती असते. तर एक म्हणजे असं आहे की आपल्या तोंडामध्ये जे अन्नकण असतात तसेच राहिले, स्वच्छ नाही झाले तर खूप बॅक्टेरियाज तिकडे ग्रो होतात आणि एवढे छान वाढतात की त्यांचे जे काय म्हणतात त्याला बाय प्रोडक्ट्स आहेत, जे त्यांनी अन्नावरती जे जगतात बॅक्टेरिया आणि त्यातून जे तयार करतात त्यातून वोलाटाईल सल्फर कंपाऊंड्स नावाचा एक प्रकार असतो ज्याला अतिशय घाणेरडा वास येतो. तर हा प्रकार एक तयार होतो आणि त्यांनी आपल्या तोंडाला अतिशय घाणेरडा वास येतो. तर हे बॅक्टेरियाज कधी तयार होतात, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक कारण असं आहे की तोंडामध्ये अन्नाचे कण अडकून राहिलेत, स्वच्छ नाही झालेत, या त्यामुळे हा तोंडाला वास येण्याची शक्यता वाढते. दुसरं म्हणजे एक आपल्या दातांवरती छोटीशी फिल्म तयार होत असते ज्याला प्लाक असं म्हणतात, तर त्याच्यामध्ये खूप जास्त बॅक्टेरियाज असतात. Again same mechanism, same procedure, आणि त्यामुळे आपल्या तोंडाला खूप जास्ती वास येऊ शकतो. हाच थर जर का बराच काळ टिकून राहिला तर हळूहळू कॅल्सिफाय व्हायला लागतो आणि आपण तो वेळच्या वेळी नाही काढून टाकला तर हा कॅल्सिफाय झालेला जो थर आहे तो आपण साधा नुसता ब्रशिंगने नाही काढू शकत. त्याच्यासाठी आपल्याला मग व्यवस्थित छान पद्धतशीर स्केलिंग पॉलिशिंगची ट्रीटमेंट करून घ्यावी लागते. ती वेळच्या वेळी करून घेतलेली बरी, अन्यथा तो जाड थर आहे तो अजूनच बॅक्टेरिया तिकडे छान वाढतात आणि खूपच जास्ती वास यायला सुरुवात होते. पुढची गोष्ट, अजून एक कारण त्याचं असं आहे की हे जे कॅल्क्युलस डिपॉझिट्स आहेत, अन्नकण अडकलेले आहेत, तेच असेच अन्नकण, तोच असाच थर आपल्या डेंचरवरती किंवा तुम्ही एखादी कवळी वापरत असाल किंवा ऑर्थोचं ब्रेसेसच्या सोबत जर का तुम्हाला काही तोंडामध्ये घालण्यासारखं रिटेनर किंवा दुसरं काही अप्लायन्स दिलं असेल, ते अस्वच्छ राहिलं, त्याच्यामध्ये अन्नकण अडकून राहिले तर त्यांनीसुद्धा तोंडाला असाच घाणेरडा वास येण्याची शक्यता वाढते. सो आता ह्याच्यावरती करायचं काय, तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे जर का तोंडाला वास येत असेल तर सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे छान ब्रश करायचा आहे, तोंडामध्ये कुठेही अडकून द्यायचं नाही. जर का आपला प्लाक लेअर, जो प्लाक जे साठलेला आहे, सॉफ्ट डिपॉझिट जी दातांवरती झालेली आहे ती ब्रश करून पूर्ण निघाली नसतील आणि त्याचं हार्ड कॅल्क्युलस व्हायला लागलं असेल तर रेग्युलर आपलं चेकअप करून घेऊन जर का ते कॅल्क्युलस असेल तर ते काढून क्लिनिंग स्केलिंगची प्रोसिजर आपण करून घेतली पाहिजे. आपण जर का कवळी किंवा तसं काही अप्लायन्स तोंडामध्ये वापरत असू, ऑर्थो रिटेनर वगैरे सारखं, तर ते प्रत्येक वेळी खाल्ल्यानंतर काढून स्वच्छ धुवून ठेवणं गरजेचं आहे. धुवून वापरणं, स्वच्छ करून वापरणं गरजेचं आहे. अजून काही कारणं आहेत की ज्यामुळे तोंडाला थोडासा वास येण्याची शक्यता असते. ते म्हणजे जे अन्नकण आपण दातांवरती, दातांच्या मध्ये वगैरे अडकणारे बघितले, ते जर का एखादी आपल्याला कॅव्हिटी झालेली असेल आणि ती कॅव्हिटी आपण वेळच्या फिलिंग करून घेतली नाही तर त्याच्यामध्ये जे अन्नकण अडकून राहतात ना, त्यातून सुद्धा दुर्गंधी येऊ शकते. त्यामुळे सुद्धा अगेन बॅक्टेरियाची ॲक्शन आणि त्यामुळे तोंडाला वास येण्याची शक्यता वाढते. हे जसं आपण कॅव्हिटीचं बघितलं, दातांवरती दुसऱ्या दोन दातांच्या मध्ये अडकणारं बघितलं, त्याचबरोबर दातांमध्ये काही इन्फेक्शन झालं असेल, कुठेतरी पस झाला असेल, तो पस जर का बाहेर येत असेल तर त्यातूनही अतिशय घाणेरडा वास येऊन तोंडाला वास येणं हा प्रकार वाढतो. तर हे जे आहे त्याच्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे, तर वेळच्या वेळी एखादी कॅव्हिटी झाली असेल जिकडे अन्नकण अडकून सडत असतील तर ते सगळं स्वच्छ ठेवलं पाहिजे. त्यासाठीही ती कॅव्हिटी वेळच्या वेळी जाऊन फिल करून घेतली पाहिजे, रेस्टोरेशन करून घेतलं पाहिजे. जर का कुठेतरी पस झाला असेल तोंडामध्ये तर ते इन्फेक्शन कम्प्लिटली डॉक्टरांकडे जाऊन पद्धतशीर ड्रेन करून काढून क्लीन करून रूट कॅनल गरजेचं असेल तर ते करून घेतलं पाहिजे, ज्यामुळे तोंडाला येणारा वास हा कमी होऊ शकतो. आता अजून काही कारणं आहेत की ज्यामुळे तोंडाला वास येण्याची शक्यता वाढते, तर ती कारणं कोणती? तर एक म्हणजे आपली जी लाळ असते, सलायवा, तो आपल्या तोंड क्लीन ठेवण्यामध्ये एक महत्त्वाचा रोल प्ले करतो. तर ही जी लाळ आहे त्याची कन्सिस्टन्सी जर का कमी झाली असेल किंवा ड्राय माउथ, तोंड सारखं सारखं कोरडं पडत असेल तर आपलं तोंड नॅचरली जे स्वच्छ राहायला पाहिजे ते राहत नाही. तर जर काही औषधांमुळे, काही प्रकारच्या ट्रीटमेंट्समुळे तोंड कोरडं पडण्याची शक्यता वाढू शकते किंवा काही आजारांमध्ये सुद्धा तोंड कोरडं पडतं. माउथ ब्रिदिंग असेल, आपण तोंड उघडं ठेवून श्वासोच्छवास करत असू तर तोंड कोरडं पडतं, तोंडाला वास येतो, हिरड्यांचे आजार होतात. आणि हे सगळं जर का थांबवायचं असेल तर आपण एकतर आपल्या बॉडीचं हायड्रेशन मेंटेन करायला पाहिजे, पाण्याचा इंटेक व्यवस्थित वाढवला पाहिजे. पाण्याचा इंटेक वाढेल अशा प्रकारच्या काकडी किंवा कलिंगडासारखे फळं, भाज्यांचा सेवन करायला पाहिजे. आणि त्याचबरोबर दुसरी गोष्ट आहे, ज्या काही औषधांमुळे आपल्याला तसं होत असेल तर सलावा, लाळ प्रोड्यूस करणारे ही गोळ्या, औषधं बाजारामध्ये अवेलेबल आहेत, त्याचाही आपण वापर करू शकतो. आता अजून काही जी कारणं आहेत की या पलीकडे सुद्धा जर का हे सगळं करूनसुद्धा ह्या सगळ्या गोष्टी टिकमार्क करून, म्हणजे जर का आपण फिलिंग्स करून घेतलेली आहेत, कुठे हिरड्यांचा काही त्रास असेल तर हिरड्यांचं क्लिनिंग करून घेतलेलं आहे आणि तरीसुद्धा जर का तोंडाला वास येत असेल तर त्याच्यासाठीची अजून काही थोडीशी कारणं आहेत की ज्याच्यामध्ये सायन्युसायटिस, जर का आपल्याला सायनस रिलेटेड किंवा श्वसनाशी रिलेटेड दुसरा काही आजार असेल तर त्यामुळे सुद्धा तोंडाला दुर्गंधी येऊ शकते. त्याचबरोबर ॲसिडिटीचा त्रास, जर का गॅस्ट्रिक डिसीज काही असेल तर त्या ॲसिडिटीमुळे सारखं सारखं जे आपल्याला वर आल्यासारखं होतं त्यामुळे तोंडाला प्रचंड घाणेरडा वास येतो. सो ही जर का डायबिटीसमुळे एक वेगळ्या प्रकारचा तोंडाला वास येण्याची शक्यता असते. सो लिव्हर डिसीजमध्ये सुद्धा एक वेगळाच मस्ती असा वास येतो तोंडाला. सो हे जर का काही अंडरलाईन दुसरं कारण असेल तर त्याचा एकदा आपल्या डॉक्टरांशी कन्सल्ट करून काय तो आपण योग्य ते निदान करून घेतलं पाहिजे आणि मग त्यानुसार आपण योग्य ती ट्रीटमेंट करून आपल्याला तोंडाला येणारी ही दुर्गंधी कमी करू शकतो. याविषयी तुम्हाला अजून काही शंका असतील तर आम्हाला जरूर विचारा. Thank you.